तर पुण्यात सुद्धा विसर्जन मिरवणुका या खोळंबलेल्या आहेत. 23 तासांपासून या विसर्जन मिरवणुका सुरू आहेत. 10:30 वाजता काल कसबा गणपतीचे पूजन झालं आणि त्यानंतर विसर्जन मिरवणुकांना पुण्यातल्या सुरुवात झाली. मात्र 23 तासांपासून पुण्यात विसर्जन मिरवणूक सुरूच आहे. आतापर्यंत 92 गणपती मंडळांचं विसर्जन झालेलं आहे, तर 150 पेक्षा अधिक मंडळांचं गणपती विसर्जन अद्यापही बाकी आहे. 92 गणेश मंडळांचं या गणपतींचं विसर्जन झालंय. 150 पेक्षा अधिक गणेश मंडळांच्या मूर्तींचं विसर्जन अद्याप बाकी आहे. 23 तास आधीच झालेले आहेत. अद्यापही पुण्यात विसर्जन मिरवणूक सुरूच आहे. विसर्जन मिरवणुकीतली पुण्यातली ही दृश्य आहेत. 23 तास उलटलेले आहेत विसर्जन मिरवणुका सुरू होऊन, मात्र अद्यापही गणेश भक्तांचा उत्साह कुठेही कमी झालेला दिसत नाहीये. ढोलताशा पथकांचा गजर आपल्याला ऐकू येतोय. आतापर्यंत 92 गणपती मंडळांच्या गणेश मूर्तींचं विसर्जन पार पडलंय, मात्र 150 पेक्षा अधिक मंडळांचं विसर्जन अद्याप बाकी आहे. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी निलेश खरमरे यांच्याकडून घेऊया. निलेश, 23 तास आधीच झाले आहेत, 150हून अधिक गणेश मंडळांच्या मूर्तींचं विसर्जन बाकी आहे. किती काळ आणखी विसर्जन मिरवणूक चालेल असं वाटतंय?
खरंच नक्कीच गेल्या वर्षीचा जो आकडा पाहिला तर दोन साधारण 3 वाजल्याच्या आसपास शेवटचा गणपती विसर्जन झाला होता. आता ही शक्यता तीच आहे, खरं तर 4 वाजेपर्यंत ही मिरवणूक जी आहे ती संपू शकते, कारण अजूनही ही मिरवणूक सुरूच आहे. 23 तास उलटले तरी ही मिरवणूक सुरू आहे आणि आतापर्यंत फक्त 92 गणपती जे आहेत ते विसर्जन झालेले आहेत. कारण अजूनही गणपती जे आहेत ते रेल्वे पाठीमागे उभे आहेत. कुमठेकर रोड असेल, टिळक रोड असेल, या मार्गावरती जे मंडळ आहेत ते अजूनही त्याच ठिकाणी आहेत. खरं तर आता Pune पोलीस जे आहेत ते ऍक्शन मोडमध्ये आलेले आहेत. अजून किती वेळ लागतो हे सांगता येणार नाही. मात्र पुण्यामध्ये एकूण 3500 मंडळं आहेत आणि त्यापैकी फक्त आता कुमठेकर आणि लक्ष्मी रोडवरती जी मंडळं आहेत तीच विसर्जन झालेले आहेत. अजून 150 मंडळ जे आहेत ते बाकी आहेत. त्यामुळे अजून जी आहे ती किती वेळ चालेल हे सांगता येणार नाही. मात्र आता Pune पोलीस जे आहेत ते ऍक्शन मोडमध्ये आले आहेत. त्याच दरम्यान आता पुणेमध्ये डीजेंचा जो दणदणाट आहे तो मोठ्या प्रमाणात आपल्याला ऐकायला मिळतोय. त्यासाठी Pune पोलिसांनी 126 पथकं जे आहेत ते आता या ठिकाणी नेमलेले आहेत.
नक्कीच आता काय होतंय पुण्यातले विसर्जन मिरवणुका किती काळ चालतायत याकडे लक्ष असेलच. तूर्तास धन्यवाद निलेश, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee 24 taas.